विद्यार्थ्यांनो, आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता चौथी आणि पाचवी स्कॉलरशिपसाठी बुद्धिमत्ता या भागावरील जो काही वर्गीकरणमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, संख्यावर आधारित, अक्षरावर आधारित. तर आज आपण या व्हिडिओमध्ये संख्यावर आधारित जे काही वर्गीकरणाचा भाग आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या वर्गीकरण आणि संख्या या भागामध्ये आपल्याला सर्वप्रथम काही गोष्टींची माहिती असणे गरजेचं आहे की यामध्ये आपल्याला समसंख्या ओळखणे, मूळ संख्या ओळखणे, विषम संख्या, त्यानंतर संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या, त्यानंतर आपल्याला अपूर्णांक आणि गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार, तसेच आपल्याला इथे पाढे 20 पर्यंत कमीत कमी पाठ असणे गरजेचं आहे. असं असेल तर आपल्याला हा भाग लवकरात लवकर म्हणजे या भागावरील प्रश्न आपल्याला काही क्षणामध्ये सोडवता येतो. तर आज आपण हे एक सोप्या पद्धतीने कशा कशा प्रकारे सोडवायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओला सुरुवात करू की वर्गीकरण संख्या यामध्ये आपल्याला आपण घेतलेला पहिला प्रश्न आहे की 24 26 24 26 26 आपला पहिला प्रश्न डबल झाला. तर इथे आपलं 25, 24, 25, 26 आणि 28. जर आपण असं पाहिलं तर आपल्याला एक सरळ सरळ एक लक्षात यायला पाहिजे पटकन की 24, 26 आणि 28 या सर्व समसंख्या आहेत. मग इथे आपली विषम संख्या आहे कोणती? 25. म्हणून आपण 1 2 3 4 म्हणजे 2 नंबरचं आपलं उत्तर आलेलं आहे. आता आपण इथे दुसऱ्या प्रश्नामध्ये पाहू की 31, 41, 51 आणि 61. आता इथे आपल्याकडे 31 ही मूळ संख्या आहे, 41 मूळ आहे, 51 ही मूळ संख्या नाही, 61 ही सुद्धा मूळ संख्या आहे. म्हणजे आपल्याकडे 51 म्हणजे तिसऱ्या नंबरचं आपलं इथे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आता प्रश्न तिसऱ्यामध्ये 25, 36, 81 आणि 48. आता इथे जर आपण पाहिलं तर 25, 36, 81 हे तिन्ही, हे 25 5चा वर्ग आहे, 36 6चा वर्ग आहे, 81 9चा वर्ग आहे, पण 48 कुठल्याच संख्येचा आपला वर्ग नाही, म्हणून 48 हे आपलं उत्तर आहे. म्हणून हे पर्याय क्रमांक 4 असा. आता पुढील 91, 51, 65 आणि 39. आता इथे आपल्याला 39, 65 आणि 91 हे 13च्या पाड्यामध्ये येणारे संख्या आहेत, म्हणजे 51 येत नाही, 13 चौक 52 होतं, म्हणून इथे आपलं दुसऱ्या नंबरचं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 5 मध्ये 14, 15, 16 आणि 18 असं दिलेलं आहे. 14, 15, 16, 17 ही दिलं असतं, पण आपल्याकडे जे दिले त्यामध्ये आपल्याला काय की जर आपण पाहिलं तर 14, 16 आणि 18 एक नंबरचा प्रश्न आणि हा सारखाच आहे, म्हणजे इथे 15 वेगळे आहेत, म्हणजेच विषम संख्या 15 आहे, म्हणून इथे 2 नंबरचं आपलं उत्तर. आता इथे 23, 25, 21 आणि 27 यामध्ये जसा आपला दुसरा प्रश्न होता त्याच टाईपचा प्रश्न आहे, पण थोडंसं काय आहे की इथे 23 ही मूळ संख्या आहे आणि या बाकीच्या विषम संख्या आहेत, म्हणून इथे 1 नंबर हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. तर इथे आपल्याला सरासरी जास्तीत जास्त सम विषम मूळ संयुक्त अशा टाईपच्या संख्या जर असतील किंवा पाढे आणि वर्ग जर पाठ असतील तर हे प्रश्न आपल्याला काही क्षणातच सोडवता येतो. आपण नंतर एक अजून काही प्रश्न पाहू. तर आपण संख्या वर्गीकरण या भागामध्ये प्रश्न क्रमांक 7 घेतलेला आहे, 16, 26, 36 आणि 64. आता इथे जर आपण लक्ष देऊन पाहिलं तर 16, 36 आणि 64 हे कुठेतरी एका ठिकाणी एका बाजूला येतात आणि 26 एका बाजूला जातात. तर काय असू शकतं याचं? तर याचं आहे की 16 हा 4चा वर्ग आहे, 36 6चा वर्ग आहे आणि 64 8चा वर्ग आहे. म्हणजे आपल्याकडे फक्त राहतं काय 26. तर हे 26 आपलं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 2. तसंच आता इथे 42 13, 21 54, 12 43 आणि 32 14. आता संख्या तर 4 अंकी दिलेली आणि आपल्याला ओळखायची आहे लवकरात लवकर. तर एक थोडं जर आपण इथे लक्ष देऊन पाहिलं तर इथे जर आपण पाहिलं तर 1 2 3 4 पूर्ण अंक 1 ते 4 अंक आलेले आहेत. इथे 1 2 4 5 इथे 3 आलेलं नाही, इथे 1 2 3 4 आलेले आणि इथे सुद्धा 1 2 3 4 आलेलं आहे, म्हणून हा पर्याय क्रमांक इथे सुद्धा आपला 2 आलेला आहे. इथे दुसरं काहीच नाही, फक्त 1 ते 4 संख्या मांडलेले आहेत, फक्त त्याची सिक्वेन्स बदलून मांडलेले आहेत, म्हणून इथे 1 2 3 4 न नसता इथे 5 आलेले आणि 3 आलेलं नाही. आता प्रश्न क्रमांक 9, 9 मध्ये 14/5, 15/5, 16/5 आणि 17/5. छेदामध्ये सगळा जे काही छेद आहे तो सारखाच आहे. आपल्याला इथे जर आपण पाहिलं तर प्रत्येक संख्येला जर आपण भागलं तर इथे आपलं पॉइंट मध्ये उत्तर येईल. इथे आपलं 5 त्रिक 15, इथे 3 येऊ शकतं, इथे पॉइंट मध्ये येईल, इथे सुद्धा पॉइंट मध्ये येईल, म्हणून हे आपलं 5 त्रिक 15 इथे सुद्धा आपलं दुसरा नंबरचा पर्याय उत्तर आहे. इथे 19, 20, 21, 22 यामध्ये जर आपण पाहिलं तर 22, 21 आणि 20 या ज्या संख्या आहेत या संयुक्त संख्या आहेत आणि ही एकच अशी आहे की मूळ संख्या आहे, म्हणून याचं 1 नंबर हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतर आता इथे 324, 540, 936 आणि 756.
काय असू शकतं यामध्ये? तर यामध्ये पहा, 8 आणि 24 चा जर काय संबंध, आपलं 3 आणि 24 म्हणजे 3 गुणिले 8 केलेला आहे, 3 8 24. इथे 5 गुणिले 8 केलेला आहे, 5 8 40. इथे 9 गुणिले 4 केलं, 9 चौक 36. इथे 7 गुणिले 8 केलेला आहे, 7 8 56. मग प्रत्येक ठिकाणी 8, 8 आणि 8 या तीन ठिकाणी 8 8 आपल्याला मिळालेला आहे. इथेच फक्त 8 नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे. तर आता पुढील प्रश्न एक तुमच्यासाठी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहिलेलं आहे की संख्या आणि त्याचं वर्गीकरण. तर आपल्याला एक फक्त काय करायचं, एक पद आपल्याला ओळखायचं असतं. तर तुमच्यासाठी हे दोन प्रश्न दिलेले आहेत आपण, 31 32 33 34. तर यामध्ये कुठलं उत्तर आहे ते एक पर्याय आपल्याला सांगायचा, आणि 49 25 64 आणि 82 यामध्ये, तर या दोन मध्ये तुम्हाला याचे जे काही उत्तर असतील ते कमेंटमध्ये सांगायचे आहेत. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये वर्गीकरण संख्या हा भाग पाहिलेला आहे. या पुढील भागामध्ये आपण अक्षर हा भाग बघूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यास मदत होते. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.